श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. होळी हा हिंदू धर्माचा प्रमुख सण आहे. वसंताचा महिना सुरू होताच होळीची प्रतीक्षा सुरू होते. होलिका दहन फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केले जाते आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. हिंदू धर्मानुसार होलिका दहन हे वाईटांवर चांगल्या विजयाचे प्रतीक मानले जाते. होळी हा सांस्कृतिक, धार्मिक आणि पारंपरिक सण आहे. त्याचा वेगळा उत्सव आणि उत्साह भारतभर पाहायला मिळतो. होळी हा बंधुभाव, परस्पर प्रेम आणि सद्भावनेचा सण आहे. या दिवशी लोक एकमेकांना रंगवतात आणि भिजवतात. घरोघरी घाट्या आणि पदार्थ तयार केले जातात. लोक एकमेकांच्या घरी जाऊन रंग लावतात आणि होळीच्या शुभेच्छा देतात. यावर्षी होळी नेमकी तारीख, शुभमुहूर्त आणि त्याचबरोबर होळीच्या दिवशी चंद्रग्रहण असल्यामुळे होळी कशी साजरी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी 24 मार्च रोजी सकाळी 9:55 सुरू होईल. ती तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. तर आपल्याला होलिका दहनाचा जो मुहूर्त आहे तर तो कशा पद्धतीने असणार आहे बघा. 24 मार्च रोजी होलिका दहन आहे. या दिवशी होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा 11:13 ते रात्री 12:27 आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला होलिका दहनासाठी एकूण 1 तास 14 मिनिटे वेळ हा मिळणार आहे. तर या कालावधीमध्ये तुम्ही होळीचं पूजन करू शकता. होलिकेच्या दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. म्हणून यावर्षी होळी 25 मार्च रोजी आहे. होलिका दहनाची पूजा कशा पद्धतीने करायची त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. होलिका दहनाची पूजा करण्यासाठी प्रथम स्नान करणे आवश्यक आहे. आंघोळीनंतर होलिकेचे पूजनाच्या ठिकाणी उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून बसावे. पूजेसाठी गाईच्या शेणांपासून होलिका आणि प्रल्हादाची मूर्ती बनवतात. पूजा साहित्यांसाठी हळद, कुंकू, फुले, फुलांच्या माळा, कच्चा कापूस, गूळ, अख्खी हळद, मूग, बताशा, नारळ, 5 ते 7 प्रकारचे धान्य आणि पाणी एका भांड्यात ठेवावे. त्यानंतर पूर्ण विधिपूर्वक सर्व पूजा साहित्यांसह पूजा मांडावी. पेढे आणि फळे अर्पण करावे. होलिकेची पूजा करण्यासोबतच विधीनुसार भगवान नरसिंहाची पूजा करा आणि नंतर होलिकेसोबत 7 वेळा प्रदक्षिणा घाला. तर अशा पद्धतीने तुम्हाला होळीचं पूजन करायचं आहे आणि होळीचा पूजनाचा मुहूर्तसुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला पूजा करत असताना होळीमध्ये एक वस्तू टाकायची आहे. तर ही वस्तू कशासाठी, तर आपल्या घरावरती कधीच कोणत्याच प्रकारची नकारात्मकता नसावी आणि ज्याने कोणी आपल्या घरावरती काही करणी बाधा केलेली आहे, वाईट शक्तींचा प्रभाव ज्याचा आपल्या घरावरती झालेला आहे तर तो सर्व प्रभाव नष्ट व्हावा यासाठी आपल्याला होळीमध्ये एक वस्तू टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर सर्वात प्रथम हे नारळ तुम्हाला संपूर्ण घरातून फिरवायचं आहे. संपूर्ण घरातून फिरवल्यानंतर तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजावरनं हे नारळ परत तुम्हाला 7 वेळेस फिरवायचं आहे. नारळाचे जे शेंडे आहेत तर ते आपल्या समोरच्या बाजूला पाहिजे. तुम्हाला घराच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे 7 वेळेस नारळ फिरवायचं आहे. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे तर ते तुम्हाला होलिका दहनामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही होळी पेटवणार आहात तर त्या पेटवलेल्या होळीमध्ये तुम्हाला हे नारळ अर्पण करायचं आहे. आणि माझ्या घराची सर्व जी काही इडापिडा आहे, माझ्या घरातले सर्व जे काही दोष आहेत, संकट आहेत तर ते सर्व मी दूर केलेले आहेत. तर अशा पद्धतीने भाव ठेवून तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता पूजा करत असताना आपल्याला काही मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण करायचं आहे. तर ते मंत्र आणि स्तोत्र कोणते आहे तर त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. तर हा मंत्र कशासाठी म्हणायचा आहे, आपल्या घरातल्या सर्व ज्या काही इडापिडा, बाधा, संकटे, दुःख, रोगराई, नकारात्मकता, अदृश्य शक्ती आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला या मंत्राचं 11, 21 किंवा 51 वेळेस किंवा 108 वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा असतो. तर कोणता आहे तो मंत्र, तर बघा, ओम सर्व बाधा विनिमुक्ते धनधान्य सुताविंत मनुष्य मत प्रसादने भविष्यती न संशय. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, तर तो बघून तुम्ही म्हणू शकता. तर हा मंत्र तुम्ही 51 वेळेस किंवा 108 वेळेस म्हणू शकता. कधी म्हणायचं आहे तर आपल्याला ज्यावेळेस आपण हे घरावरून आपलं नारळ फिरवणार आहोत तर त्या फिरवत असताना आपल्याला या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर दुसरा म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्या घरातल्या ज्या काही लक्ष्मीच्या संबंधित अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे दोन मंत्र आहे. तर तुम्हाला कोणता जो मंत्र सोपा वाटतो त्या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर आता चंद्रग्रहणाची थोडीशी माहिती आपण घेऊया. आता ह्या वर्षीचं पहिलंच चंद्रग्रहण हे मार्च महिन्यात लागणार आहे. वास्तविक पाहता चंद्रग्रहण ही खगोलीय घटना आहे. पौर्णिमेच्या दिवशी सूर्याची चंद्राशी प्रतियुती असते. चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी येते. पृथ्वीच्या चंद्रावर सावली पडते तेव्हा चंद्रग्रहण लागते असे म्हटले जाते. चंद्रग्रहणाचे विविध प्रकार असतात. 24 मधील पहिले चंद्रग्रहण कधी आहे, भारतात कुठे दिसणार, स्पर्श, मध्य, मोक्ष वेळ याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर बघा, प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला ग्रहण लागत नाही, तर या वर्षी म्हणजे मार्चमध्ये 25 मार्च 2024 रोजी फाल्गुन पौर्णिमेला पहिले चंद्रग्रहण लागणार आहे. या दिवशी धुलिवंदन आहे. तर दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा समाप्त होणार आहे. फाल्गुन पौर्णिमेला लागणारे हे चंद्रग्रहण छायाकल्प प्रकारातील चंद्रग्रहण आहे अशी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आत्ताच्या घडीला राहू मीन राशीत तर केतू कन्या राशीत आहे. ग्रहणावेळी चंद्र कन्या राशीत असेल, त्यामुळे या पौर्णिमेला चंद्रग्रहण लागले असे सांगितले जात आहे. हे चंद्रग्रहण 25 मार्च रोजी सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी 3 वाजून 2 मिनिटांपर्यंत छायाकल्प चंद्रग्रहण असणार आहे. मात्र हे चंद्रग्रहण भारतात कुठेही दिसणार नाही. चंद्रग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे कोणतेही वेदाधिक नियम पाळू नयेत असे सांगितले जात आहेत. दरम्यान पौर्णिमेला केली जाणारी पूजा अर्चा नियमित पद्धतीने केली जाऊ शकते. कोणत्याही प्रकारची खाण्यापिण्याची पथ्ये पाळली नाही तरीही चालतील. धार्मिक पथ्ये किंवा अन्य पथ्ये पाळावीत असे सांगितले जात नाही. तसेच ग्रहणाचे वेदाधिक नियमही पाळू नये असे सांगितले जाते. हे चंद्रग्रहण Iceland, England, Spain, Portugal, Norway, Switzerland, Italy, Germany, France, America, Japan, Russia, Australia, Africa, Pacific, Atlantic, Arctic आणि अंटार्क्टिका या भागांमध्ये दिसून येईल. तर याबद्दलची अशी चंद्रग्रहणाची माहिती आपल्याला मिळत आहे. तर त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की चंद्रग्रहण आहे तर मग आपण होळीची पूजा करावी का? तर बघा, आपल्या भारतामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार नाही, त्यामुळे आपल्या विधीनुसार आपण होळीचं पूजन करावं. बघा, अशा पद्धतीने ही होळीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.